एका गुन्ह्यात जामीन मिळवून देण्यासाठी लाच मागितल्याबद्दल खुद्द जिल्हा सत्र न्यायाधीशावरच गुन्हा दाखल झालाय. सातारा जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह चौघांवर गुन्हा नोंद झाल्यानं राज्यात एकच खळबळ उडाली आहे. इचलकरंजीतील एका वकिलाला लाच प्रकरणात सीबीआयनं अटक केली आहे. त्यानंतर थेट साताऱ्यातील न्यायाधीशच लाच प्रकरणी अडकल्यानं न्यायव्यवस्थेच्या विश्वासार्हतेवरच प्रश्न निर्माण झालाय. इचलकरंजीतील एका वकिलाला लाच मागितल्याप्रकरणी सीबीआयनं ताब्यात घेतलंय. दुसरीकडे आज सातारा जिल्ह्यातील एका घटनेमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. सातारा जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह तिघांविरोधात 5 लाख रुपयांची लाच मागितल्याचा गुन्हा दाखल झालाय. पुण्यातील एका तरुणीनं या प्रकरणी तक्रार दिली होती. त्या तरुणीच्या वडिलांना जामीन मिळवून देण्यासाठी थेट न्यायाधीशांनीच लाच मागितल्यानं तक्रारीत म्हटलंय. त्यानुसार न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह आनंद खरात, किशोर खरात आणि एका अनोळखी व्यक्तीविरोधात सातारा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. न्याय देणारेच लाच मागत असतील तर न्याय कुणाकडं मागायचा आणि विश्वास कुणावर ठेवायचा, असा प्रश्न यानिमित्तानं उपस्थित झालाय.